नमस्कार मित्र, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहत आहात एस प्राईम न्यूज. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर या मतदारसंघातील मतदार नेहमीच वैचारिक पातळीवर मतदान करत असल्याचं दिसून येतं. त्यासाठी या मतदारांनी मतदारासाठी धडपडणारा नेता म्हणून स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांना सलग तीन वेळा निवडून दिलं. स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर झालेल्या पोटनिवडणुकीत माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांनी आपली बंदूक आमदार समाधानदादा आवताडे यांच्या खांद्यावर ठेवत आवताडेंना निवडून आणलं. त्याचं कारण देखील तितकंच महत्वाचं होतं आणि ते म्हणजे या मतदारसंघामध्ये मराठा समाजाचा मोठा प्रभाव असून स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांनी बहुजन समाजाला एकत्रित आणल्याने इथे बहुजन समाजाचाच नाणं चालतं. हाच बहुजन समाजाचा ट्रेंड पुढे करत माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांनी आमदार समाधानदादा आवताडे यांना पुढे करत आपली ताकद वापरत आणि पोटनिवडणुकीतील विजय निश्चित मानला जाणारे विरोधी उमेदवार भगीरथ भालके यांच्या हलगर्जीपणाचा गैरफायदा घेत त्यांनी आमदार समाधान आवताडे यांना निवडून आणलं. पण हा राजकीय डाव आता प्रशांतराव परिचारक यांच्या मानगुटीवर बसरत असल्याचं दिसून येत आहे. प्रशांतराव परिचारक हे मागील दहा वर्षापासून भाजपमध्ये आहेत. मात्र दोन विधानसभा निवडणुकीत त्यांचा स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांनी दारुण पराभव केला. याच भीतीने पोटनिवडणुकीत त्यांनी जो आमदार आवताडेंचा ट्रेंड वापरला, यामध्ये या दोघात पुढील विधानसभेत आमदार आवताड्यांनी परिचारकांना मदत करायची आणि असे अनेक राजकीय छुपे करार या दोघात झाले. मात्र असे करार आमदार समाधानदादा आवताड्यांनी निवडणुकीनंतर मोडीत काढले. मोडलेल्या करारानंतर या दोघात छुपे डावपेच सुरू झाले आणि ही बाब आता लपून राहिलेली नाही, आता जनतेसमोर आली. मात्र आमदार समाधान आवताडे यांनी भाजपच्या वरिष्ठ पातळीवर आपले हितसंबंध चांगले जोपासले असून त्यांनी भाजपसाठी मोठे योगदान देखील दिले. त्यामुळे यंदाच्या विधानसभेसाठी त्यांची उमेदवारी निश्चित मानलं जात असल्याचा अंदाज जाणकारातून व्यक्त होतोय. त्यामुळे मोठं राजकीय वलय असून देखील प्रशांतराव परिचारकांना पुन्हा राजकीय वनवास मिळतो काय या भीतीने परिचारकांचे कार्यकर्ते आता बदलत्या राजकीय वातावरणानुसार हाती तुतारी घ्या असा सूर धरू लागले. त्याचं कारण देखील तेवढंच महत्वाचं आहे आणि ते म्हणजे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील निर्णायक असणारा मराठा, मुस्लिम आणि दलित समाज भाजपच्या विरोधात आहे. सध्या हा मतदार शरद पवारांच्या राष्ट्रवादी मागे जात असल्याचं दिसून येतंय. त्यामुळे प्रशांतराव परिचारक पुन्हा स्वगृही म्हणजेच शरद पवारांच्या गटात जातील का अशी देखील चर्चा सुरू झाली.
परंतु याच शरद पवार गटामध्ये अगोदरच विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांची पंढरपूर मंगळवेढा विधानसभेसाठी दस्तूरखुद्द शरद पवार यांनीच उमेदवारी घोषित केली आहे. मात्र लोकसभा निवडणुकीदरम्यान भाजपचे चाणक्य असणारे देवेंद्र फडणवीसांनी एक डाव टाकत विठ्ठल कारखाना सील केला आणि अभिजित पाटील यांना भाजपमध्ये येण्यास भाग पाडले होते. परंतु याच परिचारक आवताडे जोडीनी त्यांना विरोध केला. त्यामुळे पुन्हा अभिजित पाटील जैसे थे तैसेच शरद पवार गटातून काम करतायत. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी प्रशांतराव परिचारक यांना अभिजित पाटील शरद पवार गटात घेण्यास विरोध करतील असं दिसून येत आहे. तसेच त्यांना भाजपमधून उमेदवारी मिळणे कठीण होणार असल्याचं देखील दिसून येत आहे. त्यामुळे पोटनिवडणुकीतील परिचारकांचेच डावपेच त्यांच्याच मानगुटीवर बसतात का असं देखील आता दिसू लागलंय.